रेल्वेचा ढिम्म कारभार, सोमवारी चार निरपराध प्रवाशांच्या जीवावर बेतला. सामनाच्या लेखातून परखड मत. लोकल प्रवाशांना वाऱ्यावर सोडून नियंत्रणाबाहेर गेलेल्या गर्दीच्या नावानं बोंब मारत हात झटकायचे हेच रेल्वे प्रशासनाचं धोरण. रेल्वे स्थानकावर गर्दी होऊ नये यासाठी कार्यालयांच्या वेळेत बदल करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. सार्वजनिक वाहतुकीची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करू आणि भाडेवाढ न करता सर्व लोकल एसी करण्याचाही सरकारचा प्रयत्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. सर्वोच्च न्यायालयाकडून एम एम आर डी एला आणखी एक दणका. मुंबई मेट्रो एकला अकरा हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये देण्याचे एम एम आर डी एचे आदेश. ठाण्यातल्या मुल्लाबाग इथल्या रहिवाशांना मोठा दिलासा. ठाणे बोरिवली मार्गावरील बोगदा मुल्लाबागऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय. पुण्याच्या दौंडमध्ये गटाराचं चेंबर तुंबल्यानं घाणीचं साम्राज्य, नगरपालिकेचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत मनसेचं गटाराच्या पाण्यात बसून आंदोलन. सोलापूरमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस ओमकार हजारेंची विषप्राशन करून आत्महत्या. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट, मात्र घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. यंदा आषाढी सोहळ्यावर लक्ष ठेवण्यासाठी ए आय ड्रोनचा वापर, चेंगराचेंगरी किंवा चोरीच्या घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाचा निर्णय. नाशिक पुरोहित संघाची नवीन कार्यकारिणी जाहीर. सदतीस वर्षांनंतर पुरोहित संघाला नवीन अध्यक्ष मिळाले. चंद्रशेखर पंचाक्षरी असं नवीन अध्यक्षांचं नाव. मुलांचे जिल्हा परिषद शाळेत प्रवेश करण्याचे मंत्री दादा भुसेंचे पालकांना आवाहन. U P S C, M P S सीचे पन्नास टक्क्यांहून अधिक यशस्वी उमेदवार हे शासकीय शाळेतलेच.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.